हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. यामध्ये आपण महाराष्ट्रातील असणारे जिल्हे आणि त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके सध्या आपण पाहत आहोत. या अगोदर आपण महाराष्ट्राच्या अगदी सुरुवातीपासून क्षेत्रफळ, लांबी, रुंदी, आकार, स्थान, विस्तार, त्याच्यानंतर जिल्हे, जिल्ह्यांची संख्या, नावे, प्रशासकीय विभाग, प्रशासकीय विभागानुसार असणारे जिल्हे, हे सर्व आपण इन डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आता आपण पाहतोय त्यामधील प्रशासकीय जे विभाग आहेत त्या विभागातील जिल्हावार असणारे तालुके, त्यांची असणारी संख्या, त्यांची असणारी नावे. त्यामधील हा जो आहे नागपूर प्रशासकीय विभाग आणि त्यातील जिल्हावार असणारे तालुके, हा जो भाग आहे हा प्रशासकीय विभागातील सर्वात शेवटचा भाग आहे. या ठिकाणी तुमचा प्रशासकीय विभाग हा जो भाग आहे तो पूर्णपणे संपतोय. त्यामुळं प्रशासकीय विभाग हा टोटल तुमच्या लक्षात येऊ शकतो की कोणकोणते प्रशासकीय विभाग आहेत, त्या प्रशासकीय विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणते तालुके आहेत. या पद्धतीनं सर्व इत्यंभूत माहिती अगदी तालुक्यांच्या नावासह तुम्हाला सांगण्याचा मी व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असंही म्हटलं होतं की जर तुम्ही व्हिडिओ पॉज करून करून ऐकला आणि त्या जर नोट्स तुम्ही लिहिल्या तर तुमच्याकडं Geography of Maharashtra संबंधित असणाऱ्या सर्व नोट्स ह्या ऑनलाईन पद्धतीनं व्यवस्थितरित्या उपलब्ध होऊ शकतात आणि त्या नोट्स आणि व्हिडिओ जर तुम्ही ऐकले तर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं Geography of Maharashtra सहज लक्षात राहू शकतो. तर बघा, आपण आज जो पाहणार आहोत तो प्रशासकीय विभाग हा सर्वात शेवटचा असणारा प्रशासकीय विभाग आहे, तो म्हणजे नागपूर प्रशासकीय विभाग. या नागपूर प्रशासकीय विभागामध्ये असणारे जे जिल्हावार तालुके आहेत त्या तालुक्यांची असणारी संख्या आणि नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, नागपूर प्रशासकीय विभागातील जिल्हावार तालुके, यामध्ये एकूण नागपूर प्रशासकीय विभागामध्ये किती जिल्हे आहेत तर 6 जिल्हे आहेत. कोणते जिल्हे आहेत ते तर नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्हा. अशा पद्धतीनं नागपूर प्रशासकीय विभागामध्ये एकूण 6 जिल्हे हे येत असतात आणि या 6 जिल्ह्यामध्ये एकूण 64 तालुके येतात. तर यामध्ये बघा, 64 तालुक्यामध्ये नागपूरमध्ये 14, वर्धामध्ये 8, भंडारामध्ये 7, गोंदियामध्ये 8, चंद्रपूरमध्ये 15 आणि गडचिरोलीमध्ये 12 अशा पद्धतीनं एकूण जे आहे ते एकूण तालुके हे 64 तालुके हे या ठिकाणी नागपूर प्रशासकीय विभागामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत. तर आता आपण पाहूयात की कशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणते कोणते तालुके येतात. जिल्ह्यावाईज असणाऱ्या तालुक्यांची संख्या तर तुम्हाला समजली, परंतु आता त्याच्यामध्ये येणारे जे तालुके आहेत त्या तालुक्यांची नावे आणि संख्या दोन्ही आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिला आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा. या नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. या 14 तालुक्यांमध्ये <clears throat> नागपूर हे जिल्हा मुख्यालय आहेच, बरोबर. त्यानंतर नरखेड, सावनेर, पारशिवनी, रामटेक, काटोल, कळमेश्वर, कामठी, मौदा, हिंगणा, नागपूर ग्रामीण. या नागपूर ग्रामीणचे 3 भाग आहेत. त्याच्यानंतर उमरेड, कुही आणि भिवापूर अशा पद्धतीने हे एकूण 14 तालुके आपल्याला नागपूर जिल्ह्यामध्ये असलेले दिसत आहेत. बघा, एक म्हणजे नागपूर जिल्हा, 2 नरखेड, 3 सावनेर, 4 पारशिवनी, 5 रामटेक, 6 काटोल, 7 कळमेश्वर, 8 कामठी, 9 मौदा, 10 हिंगणा, 11 नागपूर ग्रामीण, ज्याचे 3 भाग आहेत म्हटलेलं आहे मी तुम्हाला. त्यानंतर 12 उमरेड, 13 कुही आणि 14 भिवापूर अशा पद्धतीनं नागपूर जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत. त्यानंतर पुढं बघा, पुढचा जो जिल्हा आहे तो आहे वर्धा. तर या वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके येतात. या 8 तालुक्यांमध्ये वर्धा हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर आष्टी, कारंजा, आर्वी, सेलू, देवळी, हिंगणघाट आणि समुद्रपूर अशा पद्धतीने हे 8 तालुके वर्धा जिल्ह्यामध्ये येतात. बघा, 1 वर्धा, 2 आष्टी, 3 कारंजा, 4 आर्वी, 5 सेलू, 6 देवळी, 7 हिंगणघाट, 8 समुद्रपूर अशा पद्धतीने हे 8 तालुके हे वर्धा जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर पुढचा जो आहे तो आहे बघा तिसरा भंडारा जिल्हा. ह्या भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 7 तालुके येतात. या 7 तालुक्यांमध्ये भंडारा हे जे जिल्हा मुख्यालय आहे आणि त्यानंतर जे आहे त्याच्यामध्ये बघा तुमसर, मोहोडी, साकोली, पवनी, लाखांदूर आणि लाखनी अशा पद्धतीचे तालुके आहेत. थोडंसं बघा की जी काही नावं मी या तालुक्यांची घेते ती थोडीशी ऐकायला वाचायला वगैरे थोडीशी अवघड वाटत आहे, त्यामुळं मी व्यवस्थितरित्या माझा उच्चार तुम्हाला समजेल या पद्धतीनंच ती वाचते आणि म्हणून मला ती दोन वेळा सांगावी लागतात आणि म्हणून मी ती रिपीट करते. ओके, तर बघा भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत की त्यामध्ये एक आहे भंडारा जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 तुमसर, 3 मोहोडी, 4 साकोली, 5 पवनी, 6 लाखांदूर आणि 7 लाखनी. अशा पद्धतीनं एकूण 7 तालुके हे भंडारा जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर पुढं आहे तो म्हणजे गोंदिया जिल्हा. आता गोंदिया जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके येतात. त्यामधला गोंदिया हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर तिरेडा, गोरेगाव, आमगाव, देवरी, सालेकसा, अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनी अशा पद्धतीनं हे 8 तालुके आहेत. बघा, पहिला आहे गोंदिया, त्यानंतर 2 तिरेडा, 3 गोरेगाव, 4 आमगाव, 5 देवरी, 6 सालेकसा, 7 अर्जुनी मोरगाव आणि 8 सडक अर्जुनी अशा पद्धतीनं एकूण 8 तालुके हे गोंदिया जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा चंद्रपूर जिल्हा. या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके येतात. नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा म्हणजे गोंदिया जिल्हा, की ज्याच्यामध्ये 15 येतात. आपण या अगोदर पाहिलेला आहे नागपूर जिल्हा, पण त्याच्यामध्ये 14 तालुके येत होते आणि ह्याच्यामध्ये 15 येत आहेत, बरोबर. तर 15 तालुके कोणकोणते आहेत? तर चंद्रपूर जिल्हा मुख्यालय आहे, त्यानंतर चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी, वरोडा, भद्रावती, सिंदेवाही, मूल, राजुरा, गोंडपिंपरी, बल्लारपूर, पोभुर्णा, सावली, कोरपना आणि जिवती अशा पद्धतीने हे 15 आहेत. हा जो शेवटचा जो तालुका आहे जिवती, हा कोरपना व राजुरी या दोन्ही तालुक्यांच्या विभाजनातून निर्माण झालेला तालुका आहे, बरोबर. बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण 15 तालुके येतात की ज्यामध्ये पहिला आहे चंद्रपूर, 2 चिमूर, 3 नागभीड, 4 ब्रह्मपुरी, 5 वरोडा, 6 भद्रावती, 7 सिंदेवाही, 8 मूल, 9 राजुरा, 10 गोंडपिपरी, 11 बल्लारपूर, 12 पोभुर्णा, 13 सावली, 14 कोरपना आणि 15 जिवती. अशा पद्धतीनं एकूण 15 तालुके हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर लास्ट बट not least अशा पद्धतीचा शेवटचा जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. या गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 12 तालुके येत आहेत. यामध्ये गडचिरोली जिल्हा मुख्यालय आहेच आहे, परंतु त्यानंतर कुरखेडा, आरमोरी, धानोरा, चामोर्शी, एटापल्ली, अहेरी, सिरोंचा, भामरागड, कोरची, वडसा. वडसा हा जो तालुका आहे त्याला देसाईगंज <clears throat> असंही म्हणतात. तर वडसा म्हणजेच देसाईगंज आणि मूलचेरा अशा पद्धतीने हे 12 तालुके गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतात. त्यामध्ये बघा, 1 गडचिरोली, 2 कुरखेडा, 3 आरमोरी, 4 धानोरा, 5 चामोर्शी, 6 एटापल्ली, 7 अहेरी, 8 सिरोंचा, 9 भामरागड, 10 कोरची, 11 वडसा आणि 12 मूलचेरा. वडसा या 11 नंबरच्या तालुक्याचं दुसरं नाव आहे देसाईगंज. अशा पद्धतीनं 12वा जो आहे तो आहे मूलचेरा. अशा पद्धतीनं एकूण 12 तालुके हे नागपूर गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत आहेत. आणि एकूण नागपूर प्रशासकीय विभागाचा जर आपण पहिल्यापासून जर बघितलं तर नागपूर प्रशासकीय विभागातील जे जिल्हावार तालुके आहेत त्यामध्ये एकूण 6 जिल्हे आणि 64 तालुके आपल्याला नागपूर प्रशासकीय विभागामध्ये असलेले दिसतात. त्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये 14 तालुके आहेत, वर्धा जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत, भंडारा जिल्ह्यामध्ये 7 तालुके आहेत, गोंदिया जिल्ह्यामध्ये 8 तालुके आहेत, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15 तालुके आहेत आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये 12 तालुके आहेत. म्हणजे सर्वाधिक तालुके हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत आणि सर्वात कमी हे भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. अशा पद्धतीनं एकूण नागपूर प्रशासकीय विभागामध्ये 64 तालुके आहेत. आणि या पद्धतीनं आपला या ठिकाणी प्रशासकीय विभाग, जिल्हे, तालुके हे सर्व क्षेत्रफळ वगैरे हे सर्व आपलं या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही प्रशासकीय विभाग पूर्णपणे व्यवस्थितरित्या अभ्यासू शकता. असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि हो, मी दररोज सांगते की कमेंटही करायला विसरू नका, पण कमेंट काय मला येत नाही आहेत. असो, तर माझे व्हिडिओ तुम्हाला खूपच आवडत असतील, त्यामुळं बहुतेक तुम्ही कमेंट करत नसाल. तर आवडत असतील तरीही कमेंट करा आणि काय जर तुम्हाला सुचवायचं असेल तरीही तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर पुढे जाण्यापूर्वी मला तुम्हाला एक सांगायचं होतं की जिओग्राफी हा जरी माझा सब्जेक्ट असेल तरी तुम्हाला समजा त्या व्यतिरिक्त जर कुठल्या विषयाचे व्हिडिओ जर पाहिजे असतील तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी त्याही पद्धतीचे व्हिडिओज हे करून अपलोड करेन, कारण मी बरीच वर्ष झालं शिक्षण क्षेत्रामध्ये असल्यामुळं मला शिकवण्याचा अनुभव हा जवळपास 15-16 वर्षांचा आहे. त्यामुळं मी चांगल्या पद्धतीनं अभ्यासपूर्ण शिकवते. तर तुम्हाला दुसराही कुठला विषय MPSC असेल किंवा इतर कोणता, तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी सध्याची Geography of Maharashtraची सिरीज पाहतो आहोत, त्यामध्ये आपला आज प्रशासकीय विभागाचा भाग हा कंप्लीट झालेला आहे. धन्यवाद.